पाहूया आता अपडेट नगरपालिकेची. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार आणि मी संकेत. जिल्ह्यात नगरपालिका निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी पदाधिकाऱ्यांची नावे जाहीर झाले आहेत. यामध्ये दर्यापूर नगराध्यक्ष पदाकरिता दिग्गज नेते सुधाकर भारसाकळे यांच्या पत्नी मंदाकिनी भारसाकळे, तर चांदूर बाजारमधून फराना तबसुन साजिद इक्बाल तथा चिखलदरा येथून पूर्व नगरपालिका उपाध्यक्ष शेख अब्दुल शेख हैदर, धारणी येथून राजकिशोर मालवीय यांच्या नावाची अधिकृत लिस्ट तयार झाली आहे. परंतु भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अद्यापही जाहीर झाले नाहीत. नुकतेच बिहार निवडणुकीत बहुमतासह विजय संपादन केलेले भाजप तरीसुद्धा नगरपालिका निवडणुकांमध्ये नगराध्यक्षपदाकरिता उमेदवारांची यादी सध्या जाहीर झाली नाही. दिनांक 17 तारखेला नामांकन प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाकडून लगभग नगराध्यक्षपदाची यादी करता काही नावं जे आहे ते लगभग तय झाले आहेत. यामध्ये दर्यापूरमधून नलिनी भारसाकडे, अचलपूर येथून रुपाली अभय माथने, चिखलदरा येथून राजेंद्र सोमवंशी, नांदगाव खंडेश्वर येथून स्वाती पाठक, वरुड येथून ईश्वर सलामे, शेंदुरजना घाट सुवर्णा वरखडे, धामणगाव रेल्वे येथून अर्चना रोडे, मोर्शी येथून रेश्मा उमाले या नावांची नगराध्यक्ष पदांकरिता जवळपास चर्चा सध्या सुरू आहे. लिस्ट तयार असल्याची सांगितली जात आहे. परंतु चांदूर बाजार, अंजनगाव सुर्जी, धारणी यामध्ये प्रतिस्पर्धी दावेदार यांच्यामध्ये चुरस सुरू आहे. धारणी येथून सुनील चौथमल, क्षमा चौकसे, चांदूर बाजार मधून मनीषा नागलिया व कांताबाई अहिर, तसेच चांदूर रेल्वे येथून डॉक्टर सुषमा खंडार व स्वाती मेंढे तथा अंजनगावमधून माजी आमदार रमेश बुंदिले यांच्या पत्नी मीना बुंदिले, अविनाश गायगोले यांच्यामध्ये नगराध्यक्षपदासाठी जोरदार रस्सीखेच सुरू आहे. लवकरच यामध्ये कोणाच्या नावावर शिक्का मोर्तब होणार हे पाहणं गरजेचं असणार आहे. वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या, आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.